आज या kalyan पूर्वेच्या रस्त्याची परिस्थिती अतिशय खराब झालेली आहे. खड्ड्यात रस्ते का रस्त्यात खड्डे हा प्रत्येक नागरिक विचारतोय. काही दिवसापूर्वी मी आयुक्त महोदयांना रस्त्यावरती घेऊन आलो होतो रस्त्यांची परिस्थिती दाखवायला, पण त्यांच्या निर्देशात आली नाही. त्यामुळे या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतोय. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघा, kalyan पूर्वेचा चिंचपाडा भाग असेल, स्टेशन परिसर असेल, मग नांदिवली भाल परिसर असेल, kalyan पूर्वेचा प्रत्येक रस्ता खड्डेमय झालेला आहे, अतिशय खराब झालेला आहे. प्रत्येक नागरिक नागरिकाच्या मनामध्ये रोष आहे, संतापाची लाट आहे. एवढे टॅक्स भरतो तरी सुद्धा नागरिकाला अशा पद्धतीला समोरे जावं लागतं, हे दुर्दैव आहे. जर या गे-, येणाऱ्या तीन चार दिवसामध्ये जर ह्या रस्त्यांची जर, अ, या रस्त्यांना जर डांबरीकरण केलं नाही, चांगले रस्ते केले नाही, तर आम्ही त्या महापालिकेमध्ये येऊन मोठ्या प्रमाणात आंदोलन करू. आपण या सगळ्या रोषाला आपण अधिकारी सगळे बळी पडाल एवढंच या ठिकाणी सांगतो. हे टोकाचं आंदोलन आहे आणि या आंदोलनाला तीव्र गतीने भाग पाडण्याचं काम जर कोणी केलं असेल तर तुम्ही केले महापालिकेने.